पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये आज प्रचंड गदारोळ झाला. राष्ट्रवादी काँग्रेसनं शास्ती कराची सरसकट माफीची मागणी करत महापौरांना आज घेराव घातला होता. भाजपनं मात्र एक हजार चौरस फुटापर्यंत तेवढीच माफी देण्याचा निर्णय भाजपनं घेतला होता, त्याला राष्ट्रवादीचा विरोध होता. परिणामी राष्ट्रवादीचे चार नगरसेवक या गोंधळामुळे निलंबित करावे लागलेले आहेत. नाझीम मुल्ला आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. नाझीम, नेमकं काय घडलं आज सभागृहामध्ये?
मयुरेश, साधारण दोन वाजताच्या सुमारास या ठिकाणी आज सर्वसाधारण सभा जी आहे ती या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि भाजप जेव्हा सत्तेत या ठिकाणी बसलेला आहे तेव्हापासूनची सर्वात पहिली म्हणजे चर्चेची सभा जर म्हणावं लागेल तर ही आजची पहिली सभा या ठिकाणी होती. आणि शास्तीकराचा जो मूळ मुद्दा होता, ज्या मुद्द्यावरती या ठिकाणी भाजप जे आहे सत्तेत या ठिकाणी दाखल झालं, तो त्याच विषयावरती चर्चा या ठिकाणी सुरू होती. राज्य सरकारनं एक जी आर देखील काढला होता की या ठिकाणच्या सर्व शास्तीकरासाठी माफी कशा पद्धतीने देण्यात येईल, कारण सहाशे स्क्वेअर फूट पर्यंत जेवढं जे ज्यांचं बांधकाम होतं त्यांना पूर्ण माफी या ठिकाणी करण्यात येणार होती. सहाशे ते हजार स्क्वेअर फूट पर्यंतच्या बांधकामाला पन्नास टक्के या ठिकाणी सूट देणार येणार येणार होती. तर एक हजार फूट वरती जे असेल त्यांना पूर्णपणे जेवढं शास्ती येईल ते भरावं लागेल, अशी या ठिकाणी जी आर आला होता. त्यावरती राष्ट्रवादीने या ठिकाणी आक्षेप घेतला आणि सरसकट माफी करावी अशी मागणी या ठिकाणी करत गदारोळ या ठिकाणी पूर्ण घातलेला आहे. परंतु भाजपने केवळ एक हजार स्क्वेअर फूट पर्यंतच्या बांधकामांना माफी देता येईल असा या ठिकाणी पवित्रा घेतला. आणि यामध्ये आपण पाहतो की राष्ट्रवादीनं जे आहे ती त्या ठिकाणच्या कुंड्या होत्या त्या देखील महापौरच्या डायसवर ठेवण्याचा प्रयत्न केला. सुरक्षा रक्षकांनी त्यांना वेळीच रोखलं. त्यावेळेला सभा या ठिकाणी तहकूब करण्यात आली. परंतु दहा मिनिटांनंतर जेव्हा सभा सुरू झाली तेव्हा थेट चार राष्ट्रवादीचे नगरसेवक आहेत, त्यामध्ये विरोधी पक्षनेते योगेश बहल, मंगला कदम, दत्ता साने आणि मयूर कलाटे या चार नगरसेवकांचं जे आहे ते या ठिकाणी निलंबित करण्यात आलेलं आहे.
निलंबित करण्यात आलंय.
तडकाफडकी या निर्णयामुळे सभात्याग या ठिकाणी राष्ट्रवादीने केला.
ठीक
त्यानंतर शिवसेना आणि मनसे यांनी देखील त्यांना पाठिंबा दिला. शिवसेना या ठिकाणी आपण पाहतोय की मित्रपक्ष आहे राज्यामध्ये, मात्र शिवसेना या ठिकाणी भाजपनं जो पवित्रा घेतलाय ही एक दडपशाही आहे, त्यामुळे त्याला विरोध दर्शवला आहे शिवसेनेनं.
ठीक ठीक
आणि आता महानगरपालिकेमध्ये सध्या देखील घोषणाबाजी करून या ठिकाणी पूर्ण महापालिका जी आहे ती दणाणून सोडण्यात आलेली आहे.
दणाणून सोडण्यात आली आहे.
मयुरेश.
शिवसेना, राष्ट्रवादी आणि मनसे तिघही एकत्र विरुद्ध भाजप जे बहुमतामध्ये. नेमकं आज काय घडलं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये बघा.
टाक डोक्यात.
हो, माईक यांच्या प्रश्न विषय मंजूर केलेला आहे, त्या पुढील विषय घ्यावा.
पुढील विषय वाचून झाला, त्यांनाच माहिती नाही.
करावयाचे असल्याने ही मीटिंग पंचवीस चार दोन हजार सतरा तीन वाजेपर्यंत तहकूब करण्यात येत आहे. पंचवीस पंचवीस.
पालिकेच्या सर्वसाधारण सभेतली ही दृश्य आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाल्याने पर्यायानं चार त्यांच्या नगरसेवकांना निलंबित करावं लागलेलं आहे.